नमस्कार मित्रांनो, आपला मित्र Uday Lal आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे करतो आजच्या व्हिडिओ खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेपासून सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेपासून सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. मग देशांतर्गत बाजारामध्ये अशी कोणती ती तारीख तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी आणि या प्रचंड तेजीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता या तारखेपासून सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी आणि या तेजीमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये मग आपण देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही, या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला विचार करायला गेलं तर अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ शकते प्रचंड तेजी, तर ही तारीख आहे मित्रांनो एक. होय मित्रांनो, एक मे या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार आहे प्रचंड तेजी. आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात प्रचंड तेजी येण्यामागची कारणे कोणती समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही एक मे पासून होत असते. पण यंदाच्या वर्षी अमेरिकेतील सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव निराश आहे. अगोदरच त्याला मिळणारा सोयाबीनचा बाजारभाव कमी होता, पण त्यातच चीनने सुद्धा अमेरिकेतून येणारं सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याच्यावरती पंधरा टक्के आयात शुल्क लादले. याचा अर्थ अमेरिकेतील शेतकऱ्यांना भविष्य हे उज्ज्वल दिसत नाही.
आणि किंबहुना याच्यामुळे एक मे नंतर अमेरिकेत जी सोयाबीनची पेरणी सुरू होणार आहे तिथं सोयाबीनची पेरणी शंभर टक्के घटणार आहे. अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी घटल्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरात प्रचंड तेजी येणार आणि याच्यामुळे एक मे नंतर देशातील सोयाबीनचे बाजारभाव सुद्धा प्रचंड वाढताना दिसणार. याचबरोबर देशातून सुद्धा चीनला सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याची निर्यात एक मे पासून मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर दुसरीकडे देशातील असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा व त्याचबरोबर सोयाबीनची होणारी विक्री एक मे नंतर खूप कमी होण्याची शक्यता. यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा मागणी व पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होऊ शकते आणि ही तफावत सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देऊ शकते आणि यामुळे एक मे नंतर देशातील सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी. या तेजीमध्ये सोयाबीनची दर पातळी ही नक्की साडेचार हजाराच्या दरापर्यंत पोहोचू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांना एकच सल्ला देऊ इच्छितो की सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजारापर्यंत पोहोचला की तिथं सोयाबीनची विक्री शंभर टक्के करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. पण जेव्हा केव्हा आपण सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला शंभर टक्के मिळू शकतो. तर ही संपूर्ण माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday Lal आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.